बिग बॉस विजेत्याचं सुप्रिया सुळेंकडून कौतुक, म्हणाल्या सूरज आम्हाला तुझा अभिमान, हृदयात जागा निर्माण केली. बिग बॉस मराठी या कार्यक्रमाच्या पाचव्या सीझनचा सूरज चव्हाण हा विजेता ठरलाय. बिग बॉस मराठी या कार्यक्रमात सूरज चव्हाणचा गुलीगत पॅटर्न चांगलाच गाजल्याचं पाहायला मिळतंय. तर गायक अभिजित सावंत हा बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा उपविजेता ठरलेला आहे. सूरज चव्हाण हा विजेता ठरल्यानंतर सर्वच क्षेत्रातील लोक त्याच्या परिश्रमाचं कौतुक करताना दिसत आहेत. अशातच शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील ट्विट करून सूरज चव्हाणचं अभिनंदन केल्याचं पाहायला मिळालंय. बिग बॉस या रियालिटी शोमध्ये आपल्या बारामतीचा रील स्टार सूरज चव्हाण हा विजेता ठरलाय असं म्हणत सुप्रिया सुळेंनी सूरज चव्हाणला अभिनंदन करणारं ट्विट केलंय. तर पुढे ते असंही म्हणाल्या की अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून पुढे येऊन सूरजने हे यश मिळवलंय. बिग बॉसच्या घरात सूरजने जनतेच्या हृदयात जागा निर्माण केली, त्याचं या यशाबद्दल हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सूरज, आम्हाला तुझा अभिमान वाटतो. Bureau report, S B N Marathi, Baramati.